कोलेस्ट्रॉलची समस्या झपाट्यानं वाढत असून अनेक लोक याला बळी पडताना दिसतात. cholesterol तुमच्या रक्तवाहिन्यांच्या भिंतीवर जमा होतं. यामुळे तुमचा रक्तप्रवाह कमी होऊ शकतो. साहजिकच यामुळे तुम्हाला छातीत दुखणं, कोरोनरी धमनी रोग, हृदयविकाराचा झटका आणि पक्षघात यासारख्या जीवघेण्या आजारांचा धोका होऊ शकतो. कोलेस्ट्रॉलचं नाव ऐकून आपल्या डोक्यात एक गोष्ट नेहमी येते की आपल्या आरोग्यासाठी हे धोकादायक आहे. पण cholesterol आरोग्यदायी पेशींच्या निर्मितीसाठी मदत करतं. परंतु याचं प्रमाण जेव्हा वाढू लागतं तेव्हा मात्र हृदयरोगाचा धोकाही वाढतो. शरीरात cholesterol वाढल्याने आपल्याला त्रासही होतो. मग याची लक्षणं नेमकी कशी ओळखायची पाहूयात. cholesterol वाढण्याचं कारण नेमकं काय, तर शरीरात cholesterol वाढायला अनेक घटक जबाबदार आहेत. उदाहरणार्थ चरबीयुक्त आहार, व्यायाम न करणं, वाढलेलं वजन, धूम्रपान आणि मद्यपान. काही लोकांमध्ये तर अनुवंशिक कारणाने वजन वाढत असतं. यामुळे अनुवंशिक पद्धतीनं जर वजन वाढत असेल तर याचा आपल्याला अंदाज यायला हवा. खाण्यापिण्याबद्दल बोलायचं झालं तर सॅच्युरेटेड फॅट असलेल्या गोष्टींमुळे cholesterol झपाट्यानं वाढतं. असे काही द्रव आहेत जे तुम्ही दररोज सेवन करता आणि या गोष्टींमुळे देखील cholesterol वाढू शकतं. आता उच्च कोलेस्ट्रॉलची नेमकी लक्षणं काय? नंबर 1, जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण अधिक असेल तर त्याच्या त्वचेवर ही लक्षणं दिसू लागतात. जसं की त्वचेवर पिवळे ठिपके येणं, गाठी दिसून येणं. या गाठी डोळ्याच्या खाली, आसपास, कोपर आणि गुडघ्यांवरही दिसतात. ही आहे cholesterol वाढण्याची काही लक्षणं. नंबर 2, हातापायांवर देखील cholesterol वाढल्याची लक्षणं दिसून येऊ शकतात. जेव्हा शरीरात प्रमाणाच्या बाहेर cholesterol जमा होतं तेव्हा शरीरातील नसा आखडल्या जातात आणि रक्तप्रवाह कमी होऊ शकतो. यामुळे कोणतीही शारीरिक कृती करताना हातापायाला मुंग्या येतात आणि हातपाय आखडू लागतात. नंबर 3, उच्च cholesterol पचन यंत्रणेत देखील समस्या निर्माण करतं. यामुळे पित्ताशयाच्या पिशवीत दगड होतात. पोटात वरच्या बाजूला उजवीकडे दुखूही लागतं. शरीरात उच्च कोलेस्ट्रॉलमुळे नसांमध्ये प्लॉक जमा होऊ शकतं आणि रक्तप्रवाह बाधित होऊ शकतो. यामुळे छातीत दुखू लागतं. वाढलेल्या कोलेस्ट्रॉलच्या सर्वसामान्य लक्षण म्हणजे छातीत दुखणं आणि श्वास घ्यायला त्रास होणं. प्लांकमुळे धमन्या फाटू शकतात आणि ब्लॉकेजेस होऊ शकतात. यामुळे हृदय आणि डोक्यामध्ये देखील आपल्याला त्रास होऊ शकतो. कधी स्ट्रोकही येऊ शकतो. स्ट्रोक आल्यावर शरीर सुन्न होतं, बोलायला त्रास होतो. आता हे cholesterol नेमकं नियंत्रित कसं करायचं? तुमच्या आहारातील चरबीचं प्रमाण मर्यादित करावं. तसंच प्रोसेस्ड आणि जंक फूड देखील टाळावं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहारात ओमेगा-3 फॅटी ॲसिड याचा समावेश करावा. चरबीयुक्त पदार्थ खाणं टाळावं, जेणेकरून आपलं cholesterol कमी होईल. तुमच्या आहारात फायबरचं प्रमाण वाढवा. कोलेस्ट्रॉलचे पातळीचा स्तर नियंत्रित करायला हे मदत होऊ शकतं. याशिवाय रोज नियमित रूपाने व्यायाम करा. तुमचं वजन आरोग्यपूर्ण होऊ शकतं. थोडं वजन कमी केल्यानं कोलेस्ट्रॉलचा स्तर चांगल्या प्रकारे सुधारू शकतो. धूम्रपान आणि मद्यपानापासून देखील आपण दूर राहायला हवं. यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी वाढणार नाही. हे सगळे उपाय करून पहा आणि cholesterol वाढणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. lokmatsakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका.